नमस्कार मित्रांनो, MrRushi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, मगाशी आपण सांगितलं गट क्रमांक एक ते गट क्रमांक सातचा निकाल सांगितला. मैदान आहे सिद्धेश्वर मंदिर पाडळी, तालुका शिराळा, जिल्हा सांगली आणि पी थ्री लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती हे मैदान चालू आहे, तर ते जाऊन तुम्ही बघू शकता त्या चॅनलवरती जाऊन. आपण आता सांगणार आहोत गट क्रमांक आठ ते गट क्रमांक पंधरामध्ये जे सेमीफायनलसाठी पात्र झालेले नंदी आहेत त्यांची नावे सांगणार आहोत, कोणत्या तासावरती ते नंदी होते हे देखील सांगणार आहोत. गट क्रमांक आठमध्ये तास क्रमांक चारमधून जी गाडी धावली गुलाल आणि सैतानची गाडी ही झाली आहे सेमीफायनलसाठी पात्र. गट क्रमांक नऊमध्ये झाली आहे पात्र तास क्रमांक तीनमधून धावलेली गाडी महाकाल आणि भारतची गाडी सेमीफायनलसाठी पात्र झाली आहे. गट क्रमांक दहामध्ये तास क्रमांक पाचमधून जी गाडी धावली आहे गुरु आणि हत्यारची गाडी, तर ही गाडी झाली आहे सेमीफायनलसाठी पात्र. गुरु आणि हत्यारची गाडी तास क्रमांक पाचमधून जी गाडी धावली होती. गट क्रमांक अकरामध्ये तास क्रमांक सहामधून जी गाडी धावली आहे आदत किंग फायर आणि कन्हैया, ज्यावरती ड्रायव्हर होते सौरभ ड्रायव्हर, तर ही गाडी झाली आहे सेमीफायनलसाठी पात्र. गट क्रमांक बारामध्ये तास क्रमांक तीनमधून जी गाडी धावली आहे ओमी आणि सर्जाची गाडी ही झाली आहे सेमीफायनलसाठी पात्र. गट क्रमांक तेरामध्ये तास क्रमांक सहामधून जी गाडी धावली आहे ती सेमीफायनलसाठी पात्र झाली आहे. नंदींची नावे अद्याप मला माहीत नाही आहेत, त्यामुळे तास क्रमांक सहामधून जी गाडी धावली आहे गट क्रमांक तेरामध्ये तर ही झाली आहे सेमीफायनलसाठी पात्र. गट क्रमांक चौदामध्ये तास क्रमांक दोनमधून जी गाडी धावली आहे भारत आणि आदत किंग चिक्या, ज्यावरती ड्रायव्हर होते अवधूत ड्रायव्हर नेर्लेकर, तर ही गाडी झाली आहे सेमीफायनलसाठी पात्र. तास क्रमांक दोनमध्ये मधून धावलेली गाडी गट क्रमांक चौदामध्ये. आणि गट क्रमांक पंधरामध्ये तास क्रमांक चारमधून जी गाडी धावली आहे गा ही गाडी झाली आहे सेमीफायनलसाठी पात्र. या देखील नंदींची नावे अद्याप माहीत नाही आहेत, त्यामुळे सिद्धेश्वर मंदिर पाडळी, तालुका शिराळा, जिल्हा सांगली या मैदानातील गट क्रमांक आठ ते गट क्रमांक पंधरा यामध्ये सेमीफायनलसाठी पात्र झालेले नंदी आपण आत्ता पाहिले. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.